नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा शब्द दिला होता की मी जेव्हा तुम्ही मला बळ द्या मग मी तुम्हाला पंधराशेवर ठेवणार नाही आणि तुम्हाला एकवीसशे रुपये देईल. आणि असंच ते आता स्वतः भाषणामध्ये लाईव्ह बोलत आहेत की जे आहे मा लाडक्या बहिणींनी जे गेम चेंजर ठरलेले आहेत, लाडक्या बहिणीमुळे आता महायुती सरकार हे निवडून आलेलं आहे. त्यामुळे आता स्वतः एकनाथरावजी शिंदे काय म्हणत आहेत ते तुम्ही स्वतःच जाऊन बघा आणि ऐका. तर मी तो ते स्वतः लाईव्ह बोलत आहेत. मी मोठा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर लवकर जाऊन बघा. त्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः लाईव्ह बोलत आहेत आणि ते सगळं काय सांगत आहे ते स्वतःच तुम्ही बघा आणि ऐका, म्हणजे तुम्हाला सर्व कळेल काय सत्य आहे ते. Thank you.